नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सगळ्यात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा. तर दोन हजार चोवीस आणि दोन हजार तेवीसचा जो काही उर्वरित पंच्याहत्तर टक्के खरीप हंगामातला पीक विम्यासंदर्भातलं हे महत्त्वाचं असं अपडेट आहे. तर व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका, जेणेकरून तुमचासुद्धा जिल्हा याच्यामध्ये निघू शकतो किंवा जिल्ह्यातील गाव निघू शकतं. कारण बावीस, तेवीस आणि चोवीस सरासरी तीन वर्षापासून सलग पीक विम्यासंदर्भातलं हे ग्रहण लागलेलं आहे. परंतु अद्याप कुठंतरी सुरळीत हा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि बहुतेक शेतकरी याच्यापासून वंचित देखील आहे. परंतु जे काही शेतकऱ्यांनी आपली के वाय सी पूर्ण केलेली आहे किंवा आपली ई पीक पाहणी केलेली आहे, अशा सर्व शेतकऱ्यांना आता या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर त्यामध्ये तुमचासुद्धा जिल्हा निघू शकतो किंवा तुम्हीसुद्धा याच्यामध्ये पात्र होऊ शकता. तुम्ही के वाय सी केलेली आहे का? तर काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षीचा म्हणजे दोन हजार चोवीसचा आणि तेवीसचा तर या संदर्भातील महत्त्वाचा असं अपडेट आहे. तर हेक्टरी किती रक्कम जमा होणार आहे किंवा किती शेतकऱ्याच्यामध्ये पात्र केलेले गेलेले आहे किंवा किती तालुके पात्र केले गेलेले आहे, त्याचबरोबर या तालुक्यामध्ये किंवा महसूल मंडळ ही किती पात्र केलेली आहे याची सविस्तर अपडेट आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा संदर्भातला उर्वरित जो काही पंच्याहत्तर टक्के पीक विमा आहे तो वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर एकंदरीतपणे धाराशिव जिल्ह्यातील तीन लाख त्र्याण्णव हजार आठशे चौऱ्याण्णव जे काही शेतकरी आहे या शेतकऱ्यांकरता पीक विमा कंपनीच्या माध्यमातून जवळपास दोनशे बावीस कोटी रुपयांचा जो काही पीक विमा आहे तो या बँकेमध्ये जमा केला गेलेला आहे. तर तो श तर हा पीक विमा जो आहे तो आजपासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित देखील केला गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तर कोणत्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना भेटणार आहे? तर त्यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील उस्मानाबाद शहरी, उस्मानाबाद ग्रामीण, त्याच्यानंतर बेंबळी, कोरेगाव, पाडोळी, तेल, नोकी, जागदिया या आठ महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा जो काही pik vima आहे तो केंद्र सरकारच्या माध्यमातून पीक विमा कंपन्यांच्या मार्फत दिला जाणार आहे. त्याचबरोबर दुसरा जे महसूल मंडळ आहे ते म्हणजे तुळजापूर. तर तुळजापूर तालुक्यामधील तुळजापूर, सरदगाव, सावरगाव, इटगळ, त्याच्यानंतर मंगरूळ, जळकोट, नळदुर्ग या सात महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा जो काही उर्वरित <coughs> पंच्याहत्तर टक्के pik vima आहे याचं वितरण केलं जाणार आहे. तर यामध्ये तिसरा जो तालुका आहे तो म्हणजे परांडा. तर परांडा तालुक्यातील परांडा, त्याच्यानंतर आसू, जवळगा, आनाळा, त्याचबरोबर सोलारी व या पाच महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा जो काही pik vima आहे तो जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर पाचवा जो तालुका आहे तो म्हणजे भूम. तर भूम तालुक्यातील जर आपण विचार केला शेतकरी मित्रांनो, तर भूम तालुक्यामध्ये सुद्धा आंबी, भूम, वड पडवळ व इटगळ या महसूल मंडळामध्ये जे काही शेतकरी पात्र झालेले आहे तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप लवकरच केलं जाणार आहे. यानंतर पुढचा तालुका आहे तो म्हणजे वाशी. तर वाशी तालुक्याचा जर आपण विचार केला तर यामध्ये सुद्धा बहुतेक शेतकरी पात्र क केले गेलेले आहे आणि हेक्टर किती मिळणार आहे तर त्यामध्ये सुद्धा वाशीमध्ये सुद्धा, त्याच्यानंतर वाशी तालुक्यात तेरवाडा, पारगाव व वाशी या तीन महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार तेवीसचा खरीप pik vima दिला जाणार आहे. त्यानंतर पुढचा तालुका आहे तो म्हणजे कळंब. तर कळंब तालुक्याचा जर आपण विचार केला तर कळंब तालुक्यामध्ये सुद्धा कळंब, त्याच्यानंतर विटपूर, येरमाळा, लोहारा, सिरगोन व गोंदिया, गोविंदपूर हे जे काही सहा महसूल मंडळ आहे तर या सहा महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा दोन हजार बावीसचा पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचा सॉरी तेवीसचा पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचा जो काही हिस्सा आहे तो वितरित केला जाणार आहे. आणि पात्र केलं गे तर त्याच्या त्याच्यासाठी सुद्धा जे काही शेतकरी आहे ते पात्र केले गेलेले आहे आणि त्याच त्यांच्या खात्यावरती हा पीक विमासुद्धा लवकरच जमा केला जाणार आहे. त्यानंतर उमरगा, तर उमरगा तालुक्यामध्ये सुद्धा उमरगा असेल, डाळिंब असेल, त्याचबरोबर नांगरवाडी असेल, मुळद असेल, त्याच्यानंतर मुरुम तालुका असेल तर मुरुम असेल, तर यामध्ये सुद्धा या महसूल मंडळामध्ये सुद्धा pik vima हा जमा केला जाणार आहे आणि याचे वितरणसुद्धा लवकरात लवकर केलं जाणार आहे. त्यानंतर लाहोरा तालुका असेल तर लाहोरा तालुक्यामध्ये सुद्धा लाहोरा, माखणी व जेवळी या तीन महसूल मंडळांमध्ये शेतकऱ्यांना हा pik vima कंपनीच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून हा pik vima जमा केला जाणार आहे आणि याचं वितरण देखील केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीतपणे आपण जर पाहिलं तर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून गेल्या वर्षीचा म्हणजे दोन हजार चोवीसचा जो काही पंच्याहत्तर टक्के pik vima vatp होता आणि पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima vatp होता, त्याचबरोबर जिल्हा या जिल्ह्याची जी काही अंतिम आणेवारी आहे ती पन्नास पैशापेक्षा सुद्धा कमी आहे. त्यामुळे pik vima कंपन्यांना हा pik vima द्यावाच लागणार आहे. तर त्यामुळे pik vima कंपनीच्या माध्यमातून तो विमा अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केला गेलेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या माध्यमातून आवाज देखील उठवण्यात आलेले आहे आणि लोकविनिधीच्या माध्यमातून देखील आवाज उठवलेले आहे. त्यामुळे आता कुठंतरी शेतकऱ्यांना यश मिळालेलं आहे. त्यामुळे विमा कंपनीच्या माध्यमातून बँकेकडे दोनशे तेवीस कोटी रुपयांचा जो काही निधी आहे हा देण्यात आलेला आहे आणि तो बँकेच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती खरीप हंगाम दोन हजार तेवीस म्हणून आणि चोवीस म्हणून पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर एकंदरीतपणे मित्रांनो, धाराशिव जिल्ह्याचं तीन लाख त्र्याण्णव हजार आठशे चौऱ्याण्णव जे काही शेतकऱ्यांसाठी दो दोनशे बत्तीस कोटी रुपयाचा जो काही pik vima आहे हा मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हेक्टरी किती मिळणार आहे तर आपण हेक्टरी बघणार आहोत आता. बारा हजार पाचशे रुपयापासून ते बावीस हजार पाचशे रुपयापर्यंत खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा आणि चोवीसचा उर्वरित जो काही पंच्याहत्तर टक्के pik vima आहे याचं वितरण केलं जाणार आहे. तर त्यामध्ये बहुतेक शेतकरी आता हे पात्र झालेले आहे. तर आपण बघितलेलंच आहे की किती महसूल मंडळ ही पात्र झालेले आहे किंवा किती तालुके पात्र झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितलेलं आहे. तर हे होतं दोन हजार तेवीस आणि चोवीसचं महत्त्वपूर्ण असं अपडेट. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.